आता बनवूया साबुदाण्याची उसळ. तर आधी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे जास्त भाजायचे नाही. आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरवी मिरची आणि दोन लाल मिरची टाकलेली आहे. आता हे सर्व एकत्र बारीक काढून घ्यायचं. तुम्हाला हवा असल्यास टक्करही काढू शकता शेंगदाण्याचं. आता इथे sabudana घेतलेला आहे भिजत ठेवलेला, त्यामध्ये मीठ आणि जे शेंगदाणे आणि मिरची काढली होती ते मिक्स केलेलं आहे. थोडंसं तिखट कलर येण्यासाठी, तुम्हाला हवं तेवढं तिखट तुम्ही वापरू शकता. फिरून घ्यायचं. बघा कसं मोकळा भिजत घातलेला आहे sabudana. तर आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये जिरं टाकायचं. तर जिरं तळून झालेलं आहे. कढीपत्ता, तुम्हालाही साबुदाण्याची उसळ नक्कीच आवडेल, तुम्ही एकदा बनवून पहा. जिरं तळून झालेलं आहे चांगलं. कढीपत्ता तुम्हाला हवा असल्यास यामध्ये मिरचीचे तुकडे पण टाकू शकता. आता sabudana टाकायचा, थोडा थोडा सर्वच टाकत आहे. तेल थोडंसं वरून टाकायचं आहे.
फिरून घ्यायचं. आता हा सर्व टाकून झालेला आहे, तर फिरून घेऊया पाच ते दहा मिनटं. आणि गॅस बारीक नाही करायचा, थोडासा मीडियमच ठेवायचा, फिरवत राहायचं. बघा, पाच ते दहा मिनटं फिरवत राहायचं चांगलं. या प्रकारची साबुदाण्याची उसळ केली तर वेगळी टेस्ट लागते. तुम्ही नक्कीच बनवून पहा या प्रकारची उसळ. आता हे फिरवत आहे चांगलंच. बघा, पाच ते दहा मिनटं फिरून घेतलेलं आहे. तर ही साबुदाण्याची उसळ तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.